श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज आहे अंगारकी चतुर्थी. या वर्षातील पहिलाच योग जुळून आलेला आहे तो म्हणजे अंगारकी चतुर्थीचा. मग आपल्याला या दिवशी बघा, आपली एखादी खूप कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पाच्या कानामध्ये आपल्याला दोन शब्द बोलायचे आहेत. मग तेच कोणते दोन शब्द आहेत, कशा पद्धतीने, कोणत्या वेळेत, याचबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आज आपल्याला गणपती बाप्पांची छान पूजा करायची आहे. आता गणपती बाप्पाची मूर्ती अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये आहे. मग अगदी आपण बघा घरच्या घरीच गणपती बाप्पांचा पंचामृताने किंवा पाण्याने अभिषेक करा. तसेच बघा, तुम्ही ज्या पाण्याने समजा गणपती बाप्पांचा अभिषेक करू ते जी पाणी आहे ते घरातील प्रत्येक सदस्याने एक तीर्थ म्हणून घ्या. आपल्यामध्ये असलेली नकारात्मकता, नजरबाधा, दोष, सततचं होणारं आजारपण यासारख्या समस्या दूर होतील. त्यानंतर बघा, गणपती बाप्पांचा अभिषेक करून झाल्यानंतर स्वच्छ पुसून गणपती बाप्पांची मूर्ती देवघरात ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी आपल्याला दररोजच्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला हळदी, कुंकू, फूल, अक्षदा, तसेच बघा आज जर शक्य झालं तर एकवीस दुर्वांची जुडी, जास्वंदीचं फूल आणि गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता मोदक जर समजा सकाळी करणं नाही झाले तर अगदी आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोतीचूरणाचे लाडू किंवा मग साखर असा आपल्याला जो प्रसाद शक्य होईल तो म्हणजे आपल्याला नक्कीच अर्पण करायचा आहे. किंवा मग फळं असतील तर फळं अर्पण करू शकतो आपण. त्यानंतर बघा, आपल्याला आज गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. गणपती संकटनाशन स्तोत्र पठण करा, जेणेकरून आपल्या जीवनातील अडचणी देखील दूर होतील. मुलांना दर्शन घ्यायला सांगा, मुलांना आवर्जून तीर्थ द्या, कारण की हे जे संकष्टी चतुर्थीचं व्रत आहे प्रत्येक आई आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी करत असते. मग आता तुमची एखादी खूप दिवसाची इच्छा आहे बघा, मग घराबद्दल असो, गाडीबद्दल असो, पतीची प्रगती, मुलांची प्रगती, कुटुंबाची प्रगती, मग आपल्याला गणपती बाप्पांच्या कानामध्ये एक शब्द बोलायचा आहे. मग हा उपाय तुम्हाला जर शक्य झालं तुम्ही मंदिरात जाऊन करू शकता, किंवा मग आता प्रत्येकालाच मंदिरात जाणं शक्य होईल असं नसतं बघा, कारण की लहान मुलं, व्यवसाय किंवा मग नोकरीला जायचं, मग अशा वेळेस शक्य होत नाही. मग पटकन आपल्या घरी जर गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर आपण हा उपाय करू शकतो. पूर्ण पूजा करायची गणपती बाप्पाची, गणपती बाप्पांना नैवेद्य, फुलं, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आणि त्यानंतर गणपती बाप्पाच्या उजव्या कानामध्ये आपल्याला मोरया हा शब्द म्हणायचा आहे.
आता मोरया हा शब्द म्हणायचा आणि त्यानंतर आपली जी काही इच्छा आहे तर ती बोलायची. अगदी कुटुंबाचं सुख समाधान असं जरी म्हटलं तरी गणपती बाप्पा नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील, कारण की मोरया ह्या शब्दाचाच तितका अर्थ आहे. बघा, मोरया हा शब्द गणपती बाप्पांच्या नावासोबत जोडलेला आहे, कारण की मोरया नावाचे गोसावी होते. ते पुणे चिंचवडमध्ये राहणारे एक परम गणेश भक्त होते. ते त्यांच्या अखंड भक्तीमुळे आणि गणपती बाप्पा सोबतचं घट्ट नात्यामुळे गणपतीचा जय जयकार करताना गणपती बाप्पा मोरया असं म्हटलं जातं. त्यांच्या भक्तीचा गौरव त्यामुळे हे नाव गणपती बाप्पासोबत जोडलं जातं. हा शब्द थेट मोरया गा गोसावी यांच्याशी जोडलेला आहे. त्यांच्या भक्तीमुळे आणि गणेशाच्या मूर्तीची स्थापना केल्यामुळे त्यांचे नाव गणपतीच्या नावाचाच भाग बनले आहे. गणपती बाप्पा मोरया म्हणजे गणपती बाप्पा आणि त्यांच्या महान भक्ताला मोरया गोसावी आदरपूर्वक नमस्कार करणं. हा शब्द आनंद, उत्सव आणि विजयाचे प्रतीक आहे, जो गणेश उत्सवात सकारात्मक ऊर्जा आणि उत्साहासाठी वापरला जातो. तर बघा, मोरया हा शब्द म्हणायचा आहे, कारण की आपण हा जर शब्द म्हटला तर आपली इच्छा पूर्ण होणारच. कारण की मोरया नावाचे जे गोसावी होते ते गणेश चतुर्थीच्या दिवशी म्हणजे ह्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी त्यांच्या म्हणजे राहत्या घरापासून गणपती बाप्पाच्या मंदिरात पंच्याण्णव किलोमीटर चालत जायचे. मग त्यांच्या या असीम भक्ती करताच मोरया हे नाव गणपती बाप्पासोबत जोडलेले आहे. तर त्यामुळे आपण नक्कीच मोरया हा शब्द जर म्हटला तर नक्कीच बघा आपलं जी काही इच्छा आहे ती पूर पूर्ण होईल. कारण की बघा, मोरगाव मोरगावच्या गणपतीला ते चालत जायचे, कारण की मोरगाव हे अष्टविनापैकी अष्टविनायक गणपतीचे जे स्थान आहेत ना त्यापैकीच एक आहे म्हणून. आणि हे जे मोरया गोसावी होते ते चौदाव्या शतकात पुण्याजवळ चिंचवड येथे राहणारे एक महान गणेश भक्त होते. त्यांची तपश्चर्याच तेवढी खूप होती, म्हणूनच बघा त्यांचं नाव गणपती बाप्पांसोबत जोडलं आहे. म्हणजे किती महान भक्त असतील ते की त्यांचं नाव गणपती बाप्पासोबत जोडलेलं आहे. तर त्यामुळे आपल्याला मोरया हा शब्द म्हणायचा आहे. अगदी चोवीस तासात तुमची इच्छा पूर्ण होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असाच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.